पावसाळा म्हणलं की आपल्या इकडे भजी ही बनवलेली जातात. इथे मी गोल कांदा भजी बनवत आहे. अगदी गाड्यावर जशी गोल कांदा भजी मिळ मिळतात त्याच पद्धतीने इथे मी गोल भजी बनवलेला आहे. साहित्याचं अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे. बघू शकता अगदी जाळीदार अशी गोल भजी तयार झालेली आहे. भजी मी बनवणार आहे, पण त्या अगोदर इथे बघू शकता अगदी छान असा हा व्ह्यू दिसत आहे. अगदी छान असा हा पाऊस चालू झालेला आहे. तर पटकन भजी बनवायला घेऊया, नाहीतर घरातले म्हणतील पाऊस बंद झाल्यावर भजी दे देणार आहे का. इथे बघू शकता इथे मी सुरुवातीला भजी बनवण्यासाठीचं वाटण तयार करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे आणि छान असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे साईडला ठेवून कांदा भजीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी एक डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये या वाटीने बरोबर एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं म्हणजे ज्यावेळेस आपण कांदा भजीसाठी बॅटर तयार करतो त्यावेळेस गुठळ्या जास्त होत नाही. अर्धा चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता मीठ या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कांदा भजीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीलाच आपण असं पीठ मळायचं आहे आणि त्याच्यानंतरच साहित्य घालायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने घट्टच पीठ ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ आहे ना ते मळून मळून घ्यायचं आहे. हाताने चांगलं असं मळून घ्यायचं म्हणजे हे पीठ आहे ना ते हलकं होतं. गोल कांदा भजी बनवायची असतील तर आपण जास्त पातळ पीठ मळायचं नाही आणि अशा पद्धतीने हलवून हलवून घेतलं ना हे पीठ आहे ते खूप हलकं होतं. आणि याच्यातल्याही गुठळ्याही अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल पीठ भरपूर असं हलकं झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पुढील सर्व साहित्य टाकायचे आहेत. सुरुवातीला इथे मी आपण जे वाटण बनवलेलं होतं ना ते वाटण टाकलेलं आहे. हिरवी मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी काय केलेलं आहे, त्याच्यानंतर दोन कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा भजी म्हणल्यावर भरपूर प्रमाणामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हाताने अशा पद्धतीने चोळून टाकायचा आहे. याने कांदा भजी चवीलाही छान लागतात आणि पचायला हलकी जातात. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्यही आपण जे सुरुवातीला पीठ मळून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टाकला ना हे पीठ आहे ते अजून हलकं होतं आणि कांद्यामुळे याला पाणी सुटलं जातं, त्यामुळे सुरुवातीला आपण अगदी घट्ट असं हे पीठ मळलेलं होतं. आणि बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. सुरुवातीलाच आपण पीठ हलकं करून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे हे साहित्य मिक्स करण्यासाठीही जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेवटी इथे मी पाव चमचा सोडा टाकलेला आहे. सोडा आहे तो अगदी शेवटी टाकायचा आहे. ज्यावेळेस आपण कढईत भजी तळण्यासाठी टाकणार आहे ना त्यावेळेस सोडा टाकायचा आहे. तर सोडाही मी अगदी छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि सोडा टाकल्यानंतर आणखी हे पीठ आहे ते हलकं झालेलं आहे. आपण आता हे कां गोल कांदा भजी बनवण्यासाठी अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, जेणेकरून गोल कांदा भजी तयार होतील. घट्ट पीठ असल्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित गोल आकार देता येतो. जर पातळ पीठ केलं तर अशा पद्धतीने गोल आकार करता येत नाही. इथे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने इथे मी गोल कांदा भजी सोडून घेत आहे. आणि ही कांदा भजी तेलामध्ये ज्यावेळेस आपण सोडतो ना अगदी चिकटून अशी सोडायची नाहीत, कारण तर काय होतं आपण याच्यामध्ये सोडा घातलेला असतो, तो सोड्यामुळे ही भजी हळूहळू अशी मोठी व्हायला लागतात. जर जर ही कांदा भजी अगदी चिकटून सोडली तर हळूहळू बेकिंग सोडा टाकल्यामुळे ही कांदा भजी फुगायला लागतात आणि चिकटू शकतात. त्यामुळे अशी थोडीशी अंतर सोडूनच या तेलामध्ये सोडायची आहेत आणि लगेच हलवायचं नाही, एक एखादा मिनिट असंच राहून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याची साईड चेंज करायची आहे, म्हणजे खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची आहे. आणि ही भजी तळताना आपण नेहमीही मीडियम गॅसवरतीच तळायची आहे. फुल गॅसवरती तळली तर वरून तर त्याला छान कलर येईल, पण आतपर्यंत अशी तळली जाणार नाही. आणि कमी गॅसवरतीही तळायची नाही, कारण तर आपण याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला असतो. आणि जर तुम्ही कमी गॅसवरती ही भजी तळली तर चांगली अशी फुगली जाणार नाहीत. बेक बेकिंग सोडा टाकल्यामुळे अगदी याला लवकर असा गरमपणा हवा असतो, त्याच्यामुळे कमी गॅसवरती जर आपण ही भजी तळली ना तर अशी चांगली फुगली जाणार नाहीत. तर इथे मी दोन्ही बाजूनी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवरती ही भजी तळून घेतलेली आहे आणि छान असे हे फुगलेलेही आहेत आणि गोल कांदा भजी तयार झालेली आहेत. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले गोल कांदा भजी बनवून घेऊया. कांदा भजी आपण ज्यावेळेस तेलात मध्ये टाकतो ना त्यावेळेस जास्त चिकटून टाकायची नाही, कारण तर नंतर याचा आकार वाढला जातो आणि ती जास्त चिकटली जातात. आणि कांदा भजी तळताना लगेच ती हलवायची नाही, एखादा मिनिट तशीच राहून द्यायची आणि त्याच्यानंतर खालची बाजू वर, वरची बाजू खाली करून मीडियम गॅसवरती तळायची आहेत आणि ही भजी गोल्डन होईपर्यंत, छान अशी सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर मग आतपर्यंत व्यवस्थित तळली जाणार नाहीत, आतून कच्ची राहतील. तर बघू शकता इथे मी दुसरी ही बॅच छान अशी तळून घेतलेली आहे आणि किती सुंदर अशी ही गोल भजी तयार झालेली आहेत. आता ही कांदा भजी सर्व तळून झाल्यानंतर इकडे मी हिरवी मिरची ही याच्याबरोबर तळायला घेतलेली आहे. हिरवी मिरची स्वच्छ धुवून कापडाने पुसून मधून कट केलेली आहे. तर अशी हिरवी मिरची ही छान अशी तळून घेतलेली आहे. हिरवी मिरची खाताना जास्त तिखट लागू नये म्हणून हलकेसे याच्यावरती पांढरे डाग येईपर्यंत छान तळून घेतलेली आहे. आता ही हिरवी मिरची ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच्यावरती थोडंसं अशा पद्धतीने मीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे मिरचीला चव छान येते आणि जास्त तिखट लागत नाही. बघू शकता आपली गोल कांदा भजी छान अशी तयार झालेली आहेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये जेवढे मी टिप्स दिलेले आहेत आणि जेवढे अचूक प्रमाण दिलेलं आहे त्या पद्धतीने जर गोल कांदा भजी बनवली तर अगदी सॉफ्ट अशी गोल कांदा भजी तयार होतात. बघू शकता हे कांदा भजी आहेत ना, ते जास्त तेलकट ही दिसत नाहीत. अगदी गाड्यावर जशी गोल कांदा भजी मिळतात ना त्याच पद्धतीने गोल कांदा भजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे बघू शकता मी यातला एक भजी आहे ती तुम्हाला फोडून दाखवते. तर बघू शकता मस्त असा हा आतून जाळीदार आणि मऊ तयार झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.